तर गुळांबा बनवायचा आहे, तर त्यासाठी छान असे आंबे घेऊन यायचे, जास्त आंबट नाही आणायचे, मीडियम आंबे आणायचे. हे मी इथून मळ्यातूनच आंबे आणले. तर चला तर मग आपण छान असा गुळांबा बनवूया. तर आंबे स्वच्छ धुवून घ्यायचे. चीक असतो आंब्याला, तर आंबा व्यवस्थित धुवून घ्यायचे, स्वच्छ असे पुसून घ्यायचे. तर आता आपल्याला ही वरची साल काढून घ्यायची आंब्याची. तर हे बघा, साली काढून झाल्यावरचे. तर आता आपल्याला व्यवस्थित किसून घ्यायचे आंबे. तर अशा किसणीने किसायचे की जास्त जाड पण नाही आणि बारीक पण नाही, मीडियम याने आपल्याला किसायचा आहे आंबा. हे बघा, तर ह्या पद्धतीने आपल्याला किसून घ्यायचं आहे. हे बघा, आंबा छान असा किसून झाला आहे. तर आता याचं प्रमाण सांगते मी तुम्हाला, गूळ किती घ्यायचा आणि ह्या आंब्याचा किस किती घ्यायचा आहे ते. तर हे बघा, अर्ध्या वाटी इथं मी आंबा किसून घेतला आहे. तर इतकाच गूळ आपल्याला घालायचा आहे, दोन्ही सारखंच प्रमाण ठेवायचं आहे. तर दोन चमचे मी साजूक तूप घातलंय आणि आता याच्यात लवंग आणि दालचिनी घालायची आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट घालायचे आपल्याला, काजू आणि बदाम. किसलेला आंबा घालायचा आहे.
आता एक दोन तीन मिनटं आपण असंच परतून घेऊया मंद आचेवर. दोन ते तीन मिनटं झाले परतून. आता आपण यात गूळ घालायचा आहे. तर अर्धा वाटीच गूळ घेतला मी. हे बघा, पूर्णपणे गूळ वितळला आहे आणि कलरही हळूहळू बदलू राहिला आहे. अजून एक दहा मिनटं आपण व्यवस्थित शिजून घेऊ. तर थोडेसे लाल तिखट घालायचे आहे आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे आणि वेलची पावडर. मिरचीने छान अशी चव येते, म्हणजे छान असं गोड आंबट तिखट असा गुळांबा लागतो. त्यासाठी आपण थोडीशी मिरची टाकायची त्यात. हे बघा किती छान कलर आलाय गुळांब्याला. छान असा गुळांबा तयार झालाय. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर गुळांबा व्यवस्थित आपला तयार झालाय. तर हा गुळांबा आपल्याला एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे, म्हणजे छान असा वर्षभर टिकतोय आणि फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. तर अगदी थोडेसे आपल्याला याच्यावरती पिस्ता घालायचा आहे, थोडे पिस्ता, काजू. तर तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला like करा, चॅनलला subscribe करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.